गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक चा राणा संग्राम चालू आला कोण होणार फायनल साडी पात्र सगळ्यांचा लढ्यात चालू पड्याला आदत पळतोय अड्याला भाद पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातार पळतोय अतिशय सुंदर अशी लढ्यात पड्याल तात्या आणि अड्याल दिलपा तात्या कि दिलपा दिल अतिशया सुंदर वय झालंय परंतु अंगात अजून तीच रग आणि तीच मागा मागासेमी दोन वळवा मागासेमी गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनाल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढ्यात चालू आहे कशी लढत जिगरबाज बैलाय आणि त्यावरती बसणारा मादाने जोक लढत चालू आहे आटी तटीची लढत आहे सुरज सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्या अतिशय सुंदर वयाड्या म्हातार परंतु अंगात रेग आणि धमक आहे असा हा पाळूळेवर शहापूरचा शहापूरकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच मयो माने आणि गणेश माने चरेगावकरांचा उजवीला उजवी लाईरा स्वामी आणि डावीला पाहला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर तावडी फलटण आणि समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा साई पळाला साई आणि स्वामीची सुंदर अशी गाडी पावली बाळुडाई वर शहापूरकरांनी गाडी फायनलला पात्र वळा सेमीफायनल फायनल तीन वळा आपला माणूस कॅमेरा म्हणून टिकल गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला हिंद केसरीकडे वाटचाल जुना बैल पोळा मैदान भव्य दिव्या मैदान आणि या मैदानातला सेमी तीन बलथोय कोण होणार फायनल साडी पात्र अतिशय सुंदर असेल पड्या लक्ष अड्याल राजा आणि निर्वादावर है गाडी आली रे हा हा वाचला थोडक्यात आता बैलान बरोबर मागणं शिंग घातलं होतं पडला म्हणून वाचला सेमी भानाल तीन निखा सेमी भानाल तीन चा निखाला क्रमांक पाच वर धावलेली गाडी पहिलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी ड्रायव्हर ढवळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवी पैलवान विराज नानासाहेब पिसे पडारवाडी विजय कबुले शिरवळकरांचा फोर बाय फोर गजा आणि डावीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप पेठ पेटकरांचा राजा सुंदर अशी गाडी आणि राजा आणि गजाची दादा ड्रायव्हर ढवळकर आणि गाडी फायनल पात्र वळा सेमी फायनल या मैदानातला चार वळा चार मध्ये एकला सैम हनुमान प्रसन्न रणविजय महादेव वाघमोडे तिरवंडी दोलाई गावदे प्रसन्न सारांश जय शेलार आरवडी तिला संत गजानन महाराज बुलढाणा एक्सप्रेस सुंदर चारा साहिल प्रतिष्ठान द्वारली पाच ला नंदनी अग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाचुरडे शाला जाकमता प्रसन्न दत्त ग्रुप प्रतिष्ठान ऐरोडे गाड्या सुटल्या ओ गाड्या सुटल्या गाड्यावर लक्ष द्या सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढ्यात चलय कोण होणार फायनल साडी पात्र लढत लढत आणि पाहायला पहायला सेमी सेमीफायनल या मैदानातला चार बोलतोय अड्याल भाद पळतय पड्याल तर शेवटच्या क्षणाला नागाने फणा काढला हो येऊ द्या गाड्या येऊ द्या आणि लक्षात घ्या हो आसूड मारणारे या ठिकाणी माणसांचं पाय बघून आसूड मारा तोंडावरती आपण आसूड मारलाय तोंडावरती वन उठलाय डोळ्यावरती लागले रगा द्यायला लागले बघा हासून मारताना पायात आपण वापर करा सेमी फायनल चार चा निखा सेमी फायनल चार चा क्रमांक आठ वर धावलेली गाडी नका गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढा चालू आहे भव्य आणि दिव्याचा हिंद केसरीत जुना बैल पोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय सुंदर अशा गाड्या पाहतायत सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढतय मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबर चामान खरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र चला चला मागा चला मागा सेमी सहा वळा मागा सेमी फायनल सहा चला मैदान मोकळ करा आणि गाड्या सोडून येणार बाहेर न या बापू वळवा सहा सेमी फायनल पाच चा आणि खा सेमी फायनल पाच चा निघाला समयसूर बाबू माने घरणी की ओगलेवाडी या गाडीचा एक नंबरला हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहाली डावीला पाहला सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आज सुद्धा फायनल ला पात्र झाला आता बाबू शेठ माने घरणी की बाळासाहेब माने गर्णिकी एम जे ज्वेलर्स मैसूरकरांचा राजा पाळाला आणि त्याच्याबरोबर उजीला पाला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी होगलेवाडी तेजाबाई पाला सुंदर गाडी अच्छु ड्रायव्हर रेटरीकरणी गाडी फायनल साठी पात्र वडा सेमी फायनल सहा वडा सहा मध्ये तलेश्वर प्रसन्न आयशा पाटील नेवरी मुंबई दोला सेवागिरी प्रसन्न दीपक निगडे नेर तीला कुमारी निधी भास्कर पाटील पणवे चार लानाथ प्रसन्न सई राहुल पांढरे चिकली पाच ला चिमण्या ग्रुप वेळापूर सहा ला ज्ञानेश्वर सोनबावाडी गोरडवाडी आणि नऊ ला आराध्या इंटरप्रायजेस निडर हा सेमीफायनल या मैदानातला धन्यवाद दहा सेमी फायनल या मैदानातला सहा सुला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला कोण होणार फायनल साडी पात्र दोन गाड्याच्या दोन गाड्या बाद झाल्या मधल्या एकूण सात गाड्या पाहताय सात गाड्या मध्ये चाललाय कोण होणार फायनल साडी पात्र वाटचाल हिंद केसरी अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा आपल्या अतिशया सुंदर आणि बन चिरवाद वर सेमी फायनल सहाचा आणि खा आणि गाड्या सुटल्या आणि नऊ वर्ष पक्ष अष्ट्यात्तर या मदारातला सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढा चालवली गाड्याला सातारा एक्सप्रेस मधी पिवळ वादळ बाका बाकासूर त्याच्या लक्ष्मण लक्ष्मणराव मधी आणि गाणी सुंदर अशी लढा चालव कोण होतोय फायनल साडी पात्र अतिशय सुंदर बक्या भाई गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला मधन एक जण फास्ट बाहेर गेला चालू आहे कोण होणार फायनल साडी पात्र लढा चालू आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत अतिशया सुंदर गाडी बोलते मोठ्या मैदानाचा मोठा बादशा अतिशया सुंदर होय काय गरज आहे का वो फुडन मैदान बघायची आणि नऊ मध्ये लढा चालू आले एक गाडी बाज आले नऊ गाड्या पाहतात आणि नऊ गाड्या मध्ये महा चालू आहे कोण होणार साठी पात्र लढा चालू सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत अड्याल रायफल पड्याल ककेल तिकड मथुर आणि अड्याल इकडे भुंगा अतिशय सुंदर माणसं माणसं नाही तू बैलाला कळतय माणसानं कळत नाही काय झालं माणसामुळं डोळ्यानं आपण बघितलं असं करू नकार राव कॅमेऱ्याकडं निकाल गेला कॅमेऱ्याकडं निकाल गेला कॅमेराचा आधार घेऊन शेवट सेमी नऊचा निकाल दिला जाईल आम्ही सांगायचं काम करत असतो परंतु प्रेक्षक काय ऐकत नाही या फायनलच्या बैलगाडी मालक ओ इकडे चला फायनल पात्र बैलगाडी मालक चला पहिल्या सीमेतले बैलगाडी मालक शुभाचा द्या मांगडे विंग कर चला या इकडं दुसऱ्या सीमेतले बैलगाडी मालक विशाल माने चरेगावकर या इकडं तिसऱ्या सीमेतले बैलगाडी मालक विराज नाना साहेब पिसे कर

वयात या ठिकाणी होय दावडीला झाला आणि मालक या ठिकाणी करोडपती होईल या ठिकाणी जास्त श्रीमंत झाला असे या ठिकाणी बाळासाहेब ठाणे धरणीची